आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव ए पी एम सीचे धना, मेथी, शेपू व टमाट्याचे बाजारभाव तेरा मे दोन हजार चोवीस रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरला एकशे एक रुपयापासून तीन हजार तीनशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे एक रुपयापासून तेहतीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती एक लाख पस्तीस हजार आठशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव दोनशे एक रुपयापासून दोन हजार तीनशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे दोन रुपयापासून तेवीस रुपये प्रति जुडा. आवक होती त्रेपन्न हजार सातशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव एक हजार एक ते एक हजार नऊशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजेच दहा रुपयापासून एकोणीस रुपये प्रति जुडा. आवक होती बारा हजार दोनशे जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट पन्नास ते दोनशे रुपये, पन्नास ते दोनशे रुपये प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव पाहायला मिळाले. आवक बारा हजार सातशे पन्नास क्रेटची, बारा हजार सातशे पन्नास क्रेटची आवक व बा बाजारभाव पन्नास ते दोनशे या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.